आज आपण गाडा कशा पद्धतीने आणि काय काय बनवतात ते आज आपण पाहणार आहोत. तर आज काय बनवायचं चाललंय जराशी थोडंसं आम्हाला सांगा.
नमस्कार, माझं नाव मंगेश हनुमंत सुतार. आत्ता सध्या वाघ नवीन बनवायचं चालू आहे आणि काना बनवायचं चालू आहे आणि परत बाहुलीत जरा मणी बनवायचा चाललेला आहे एक अजून.
हो.
चार झोपण्या बनवल्यात नवीन आणि छबिन्या दिवशी जे काही किरकोळ दाबखेळा इथे असतं ते बनवायचं काम छबिन्या दिवशी होतं.
ते चालू आहे, ते चालू आहे.
तर आता आपल्या आजोबांना वडिलांना हा वारसा किंवा ही गाडा बनवायचं जे दरवर्षी चाललेलं आहे त्यात ही कला तुम्ही कशी शिकला?
कला काय ही पूर्वंपार चालत आलेली कला आहे, त्यामुळे आम्ही सात आठ वर्ष झालं आजोबांच्या हाताखाली देवळात कामाला येतो, तेथपासून आम्ही शिकतच आलेलो आहे.
बर, आता ही काय बनवताय तुम्ही?
हे आता काना बनवायचं चाललंय काम. यामध्ये आता कुसं बनवायची चालू आहे चाकाची. तिथं चाकं बसवतात. साधारण हे अठरा साडे अठरा इंचाचं कुस असतं.
आता हे साधारण हे किती दिवस काम चालतंय?
साधारण एक सात आठ दहा दिवस काम चालू असतं हे बगाडाचं.
हम्म. आता दरवर्षी काय काय नवीन बनवता का ही ह्याच वर्षी?
गेलेला डाग मोह करतो,
जर काय गेलं असलं तरच.
गेला असलं तीच करतो. बोलकी पटापटा. मग
तर आता ह्या वर्षी बगाडाचं साहित्य किंवा काय असेल ते काय काय यंदा नवं आहे?
यंदा काना आणि वाघ नवीन बनवायचा चाललेला आहे आणि शेडाच्या खालची जी बाहुली असते त्या बाहुलीचा मणी एक बनवायचा आहे नवीन आणि दाबखेळा झुपण्या ह्या दरवर्षी ह्या नवीनच असतात.
बर
त्या छबिन्या दिवशी आम्ही बनवतच असतो.
आता नवीन कणा करतोय तयार आणि वाघ नवीन चालू आहे तयार.
बर.
हा कणा कणा दहा फूट असतो लांबीला.
हम्म.
कणा नवीन दरवर्षी आम्ही करतो. वाघ यंदा नवीन आहे.
बाबा आता हे काम चाललंय, ह्या वर्षी काय काय बनवायचं बगाडाचं चाललंय ते जरा आम्हाला सांगा.
ह्या वर्षी आपला यंदा नवीन वाघाला बनवायचं चालू आहे आणि कणा, आणि आज परत मण्याचं लाकूड आणलंय, तर ते मण्याचं लाकूड सुद्धा बनवायचं आता उद्यापासून चालू करणार आहे आम्ही.
बर.
हां, मणी. तर आपल्या आम्ही सगळे एक साधारणतः एक पंचवीस सुतार आहोत, म्हणजे बावधनमधले सगळे पंचवीस सुतार आहोत आम्ही. साधारणतः म्हणजे प्रत्येकजण चार पाच जण वाघावरती काम करतायत, चार पाच जण कान्यावरती काम करतायत. असे प्रत्येकजण कामं वाटून आम्ही दरवर्षी आम्ही करत असतो. आणि हे बगाडाचं काम छब्बीच्या एक आठ दिवस आधी आम्ही बगाडाचं काम चालू असतं आमचं.
बरं, आता ही लाकडं तोडून कधी आणतात आणि तुमच्याकडं तुम्ही कधी सुरुवात करता?
गावकरी मंडळी म्हणजे आम आमच्यातलेच जाणती व्यक्ती, सुतार समाजातले जाणते व्यक्ती ते लाकूड पहिलं बघायला जातात गावकऱ्यांसोबत. मग ते गावातले सुतार मंडळी सांगतात की बाबा हे लाकूड बसू शकतं किंवा हे लाकूड बसत नाही. त्यांच्या मग त्या त्यांचा हे म्हणजे त्यांचं मग म्हणणं विचारात घेऊन मग ते गावातले एक साधारणतः एक पंधरा दिवस बगाडाचे एक पंधरा ते वीस दिवस आधी हे लाकूड मंदिरासमोर आणतात.
बरं, मग आता हे तुम्ही जी शिकलाय समजा किंवा ही कधीपासून तुम्ही इकडे आलाय की बघाय लहानपणापासून तुम्ही येत असणार बघाड बनवा.
हा, तसं तर आम्ही लहानपणापासून येतो, पण आता ही परंपरा परंपरा जवळजवळ एक हजारो वर्षापूर्वीच आमच्या म्हणजे पहिल्या काळातले जे माणसं त्यांच्याकडून पिढी जात चालत आलेल्या परंपरेनुसार आम्ही हे काम शिकत शिकत म्हणजे पंजोबानंतर ना आजोबा, आजोबानंतर ना वडील आमचे किंवा वडीलधारी माणसं, नंतर ना मग आम्ही अशी मुलं आम्ही परंपरेनुसार आम्ही ती परंपरा कायमस्वरूपी पुढे चालवत असतो.
बरं, आता तुम्ही काय करता काम?
आता आम्ही आता वाघाचं काम चालू आहे. आता
नाही, तुम्ही असं काम वगैरे काय करता?
माझं एक म्हणजे स्लायडिंग विंडो ग्लासचं वर्कशॉप आहे आपलं वाईमध्ये.
बर, आणि तुम्ही डान्सर बी खूप छान आहे समजला आम्हाला.
हम्म हा,
तर तिथनं वेळ कसा इकडे देता तुम्ही?
तिथून वेळ काढायचा आठ दिवस कुठेही जरी असलो तर मी आठ दिवस बगाडासाठी हा वेळ देतोच. काम करू नाथ साहेबांची सेवा करण्यासाठी मी आठ हा
नाथसाहेबांची सेवा करण्यासाठी आम्ही सात आठ दिवस कामधंदा सोडून आम्ही नाथसाहेबांच्या सेवेसाठी हजर असतो.
काम धंदा सोडून हजर असतो.
आता सकाळी किती वाजता इकडे येता, काय नियोजन असतं?
सकाळी आम्ही तरी दहा वाजता इथं येऊन संध्याकाळी सहा वाजेपर्यंत काम करत असतो.
मग तिथनं आपला घरचा उद्योग करायचा.
तिथनं घरचा उद्योग काय असेल ते.
ते पहिलं स्टार्ट बगाड बनवाय कशापासून सुरुवात करता किंवा कशा
पहिला छब्या दिवशी सकाळी
देवाचं लग्न लागलं की गावकरी मंडळी देवाच्या सेवा पुढं, देवाच्या मंदिराच्या पुढे येतात. तिथपासनं लगेच काना आणि चाक बन चाक कान्यात घालून तिथपासनं बगाड उभं करण्यासाठी सर्वजण गावातील गावकरी आणि सुतार मंडळी एकत्र गाडा बांधण्यास सुरुवात करतात.
मग ते आता चाकं बसवल्यानंतर तिथनं पुढं काय?
चाका बसवल्यानंतर ना कानापाला काना आणल्या का काना झाल्यानंतर त्याच्यावरती बुटं ठेवलं जातं. बुट्याला दाबक ठोकून पुढं दांड्या दांड्या हे केल्या जातात, त्याला कुण्या लावून परत वरती साठा ठेवला जातो. साठ्यावरती परत हा वाघ बांधला जातो.
त्याला तो साठा हा दंडाच्या साहाय्याने तो साठा बुट आणि काना हा त्याच्यामध्ये पूर्णपणे भक्कम फिट केला जातो दंडाच्या साहाय्यानं. त्यानंतर त्याच्यावरती वाघ बसवला जातो. वाघाला यटनं मारले, वाघा वाघाची यटनं झाली त्यावरती खांब बसवला जातो. तो पिळकावरीच्या साहाय्यानं तो खांब पूर्ण अख्ख्या गाड्याला पूर्णपणे पकडून एक जीव पकडून ठेवतो. त्यानंतर मग गाडा उभा राहिल्यानंतर मग त्याच्यावरती ते सीड बसवलं जातं. ते सीड साधारणतः पंचेचाळीस ते पन्नास फुटाचं शेड असतं.
ते काम कुठं चालतं शेडगोपाळ ते कोण करतं?
ते आपलं मंदिराच्या आतल्या बाजूला काम चालतं शेड गुफाचं.
ते कोण करतं?
ते गावातलं सुतार मंडळ मिळून ते काम करतात.
गावातील गावकरी आणि सुतार मंडळी शेडाची शेडी बनवायची, मधली मधल्या शेडाच्या कोण्या बिन्या सर्व बनवायचं काम सुतार समाज करत असतं आणि गावकरी शेड गुपायचं काम करत असतात.
वेळ सर्वात अं, जास्त कशाला लागतो बनवायला?
वेळ सर्वात जास्त तसं म्हणायला तर खांबाला आणि वाघाला सर्वात जास्त वेळ जातो, कारण की डिझाईन भरपूर असतं त्याला, परत आखीव रेखीव काम असतं, तंतोतंत पूर्णपणे ते काम जुळलं पाहिजे.
का असं त्याचं कारण काय?
अख्ख्या गाड्यातील ह्या दोन वस्तू म्हणजे
महत्वाच्या वस्तू ठरवल्या ठरल्या जातात गाड्यामध्ये
अख्ख्या गाड्यात महत्वाच्या वस्तू ह्या दोन, वाघ आणि खांब.
आणि ते लाकूड बलाढ्य असल्यामुळे त्यासाठी खूप वेळ म्हणजे मेहनत लागते आणि वेळ सुद्धा जास्त जाते त्याला त्यासाठी.
तर बऱ्यापैकी आपल्याला बगाडा संदर्भात माहिती आपण घेतलेली आहे. आणि महत्त्वाचं सांगायचं हे की ह्याच्यामध्ये कुठलाही लोखंडाचा वापर केला जात नाही, सर्व हे लाकडाच्या साह्याने केलं जातं. आणि त्यासाठी बावधनमधील ग्रामस्थ, सर्व शेतकरी वर्ग किंवा एक नाथप्रेमी ही आपापल्या अ, शेतीच्या कडेला किंवा जी मोकळी पडीक रानं असते त्याच्यामध्ये बाबळी झाडं ही दरवर्षी लावत असतात. आणि एक दोन वर्षातनं पाच वर्षानंतर आपण खांब बनवतो किंवा पाच सहा वर्षानंतर वाघ बनवतो. त्यामुळं त्याच्यावर किंवा निसर्गप्रेमी त्यांना बरेच आपल्या चॅनलला सांगितलं की झाडाची हानी होते, तर असं काही नाही. तर बावधनकर सर्व जपून जी रूढी परंपरा जी आहेत ती चांगल्या पद्धतीनं ते पार पाडतात. असं कुठलंच काही नाही की दोन हजार पंचवीसचे बावधनच्या रथाचे मानकरी त्यांच्याशी आपण आज बोलणार आहोत.
अ, अजित बळवंत नावरे. तर दोन हजार चौदा साली आपण नाथसाहेबांना नवस केलता. ते आमचे बंधू सु थोरले बंधू सुनील बळवंत नावरे यांच्या लग्नामध्ये ज्या अडीअडचणी येत होत्या, म्हणजे लग्न ठरवून मोडायचं, हे व्हायचं, ते सगळं व्यवस्थित व्हावं. दोन हजार दहापासून हा असं चाललेलं ते दोन तीन वर्ष सारखं हे म्हणजे असं मोडायचं लग्न. तर नाथसाहेबांना आपण नवस केलता की ते व्यवस्थित होऊन लग्न व्यवस्थित पार पाडावं. दोन हजार चौदा साली नवस केल्यानंतरनं दोन हजार साली दोन हजार सोळा साली पूर्ण झाला नवस. थोडंसं दोन हजार सतरापासून ते चोवीसपर्यंत घरच्या आड अडीअडचणींमुळे थोडंसं बसता आलं नाही. यंदा दोन हजार पंचवीस साली पहिल्यांदाच आपण बसलो. नाथसाहेबांनी आपल्याला उजवा कौल दिला आणि खूप आनंद झाला.
बरं, काय कसं वाटतंय तुम्हाला यंदा तुमच्या आता बघायला?
खूप एकदम म्हणजे असं भरपूर आनंद झाला, छान वाटतं एकदम. आणि सगळं नाथसाहेबांचं आपण व्यवस्थितरित्या पार पाडत आहे. जे काय आहे त्यांचं ते सेवा पाच दिवसाची, म्हणजे जे होळी पुनवपासून जे काय असतं कौल लागल्यानंतर छबिन्यापर्यंत आता म्हणजे आहेच ते रोजचा जो दिनक्रम आहे तो पूर्ण करत आहे आपण. आणि सगळं एकदम छान असं उत्साह वातावरणात सगळं व्यवस्थित.